बघू शकता नगरपालिका वाले आता यांची कशी पळापळ सुरू झाली. हे बघा. काढ काढ काढ, खरंच काढ, पूर्ण दोन्ही हातानं भरून काढ. नवरी तुझा हात दाखव फक्त, हात. हे बघ, हे नवरीचा हात आहे, असं पूर्ण ना दाखवू शकत. <laughs> काय अरे काय
अरे मला
काय अरे प्लेट तरी घ्यायची होती तुम्ही. आता घेतला तुला मस्त ब्लॉग मध्ये, आता घरी गेल्यावर दाखव. <laughs> हॅलो anilsalvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा आता मस्तपैकी रेडी झालं. आता वाजले 10, आता चालू सकाळ सकाळ परत मानसींच्या घरी. तिला आता मी चॅलेंज केलं, एक व्हिडिओ शूट करायचा होता आम्हाला तांदळांचा वगैरे कालवायचा आणि उद्याच पापड्यात. आजचा दिवस आहे, उद्या सर्व विधी चालू होतील समजा. तर ट्राय तर करूया, होतं की नाही माहीत ना. मंडप वगैरे बांधून झालेले आहेत पूर्ण. आता त्यांचा काहीतरी छोटा मोठा जे काय असेल काम ते कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटलं. मंडप वगैरे सर्व काही झाले. तर आता लायटिंग वगैरे ती तर तुम्हाला दाखविलं आजच्या दिवसामध्ये. तर चला बघू कसं काय होतं. आणि तिला मी एक चॅलेंज मगाशी बोललो, चॅलेंज केले. मी एक बॅनर बनवले आणि एक व्हिडिओसुद्धा बनवले, पण तिला माहीत नाही का मी बनवलं म्हणून. तर ती व्हिडिओ मागते, तिला सांगितलं मला पैसे दे तेव्हा तुला देईन. तर बघू आता तिची रिॲक्शन काय आहे. मस्तपैकी पोचलो आता रेमंडमध्ये आणि कपडे द्यायचे शिवायला. मी आणले एक शर्ट पीस आणले, इथून 2 शर्ट आणि 2 पॅन्ट शिवायला द्यायचा, एक एक्स्ट्रा शर्ट आणले. बघूया कसं काय. नानाचे कपडे सुद्धा शिवून झालेत. नाना गेलं ट्राय करायला. मगासपासूनच चाललेलो आपण मानसींच्या इथं, पण काही जाता आलं नाही. कपडे शिवायला गेलो, तिथून आलो, बँकेमध्ये गेलो, सगळं काही कामं केलं. आता फ्री झालंय का चाललोय परत मानसींचे. नाना आले 2 दिवसाचा 3 दिवसात लग्न आटपून आलेलं आहे आणि आता रिक्षा पुसतात. तर चला दाखवतो तुम्हाला आज काय तरी mehandi पण काढायला घेतली असं I think, मला असं वाटतं आजच घेणार होते. सकाळी जी रील शूट करायची होती आपल्याला तांदळांची, ती काही करताच आली नाही, म्हणजे सर्व काही बसणार होते. बघूया कसं होतं, तुम्हाला दाखवतो आता जाऊन तिथे. mehandi याच टायमाला किंवा संध्याकाळी कधीही काढतील माहीत ना, पण आज काढणार होती. आता त्यांचं डेकोरेशन बघू कसं झालंय मस्तपैकी मंडपचा. आता पूर्ण व्हाईट लाल दिसतंय एकदम, म्हणजे चेरी टाईप कलर आहे, रेड पण नाही, चेरी टाईप. बघ असं हे वरती बनवलेत 3 ठिकाणी 3. आणि तिकडे स्टेज आहे, ऑर्केस्ट्रा नाही, बँडच आहेत, कल्याणचे कोणते आहेत, तर त्यांच्यासाठी स्पेशल स्टेज आहे तो. शुभमची तयारी जोरान चालू, पूर्ण धूल धूर उडवलं बघा.
तर हॅलो गाईज, बघू शकता तुम्ही आता आम्ही शुभ झाडू मारतोय. <laughs> घडेल कुठे तुझा? कुठ कट्ट्यावर घडेल नाही, घरामध्ये दिला मी. मला माहिती होतं तुझंच असेल काम. काम पडला का? काहीच बघू शकताय. आणि हसकी आणले. काल जशी भांडणं झाली तशी आज पण होणारच म्हणून त्यांनी दांडू घेऊन आले. तर मी डायरेक्ट बघा काय आणले.
काल नाही पण भांडणार होती. हा भांडणार होती.
त्यांनी त्याला पकडून ठेवलेलं, मी आमच्याला पकडून ठेवलेला.
सिमी.
चिमी
सिमी.
नाव शेमी आहे.
सिमी.
मला वाटलं हस्की ठेवले.
हस्की ब्रीड आहे ती.
हस्की ब्रीड आहे ती.
मग हस्की ठेवायची होती ब्रीडचं नाव
आहे विनयदाची आहे ना.
मग माहित आहे मला. एसी बीसी देतं का ना त्याला?
हम्म? नाही.
एसी नाही ठेवीस का तू?
अरे त्यांनी दिलती आम्हाला, मम्मी बोलतो नको रास हसते ती पाताल पाताल हसते नुसती.
<laughs> तिला खर्च पण तेवढा दिला.
अरे काल सकाळी आहे उठलो 6 वाजता, आईला नेली न खालती बनली, वरचा साफ करायसाठी खालती जाऊन आगली लवे आणि बॉक्सर.
ये ये ये
ए 3.5 महिन्याचीच आहेस.
तोडीला तोडील तो वांद करील पूर्ण.
ए चुप.
लावा सोड. तू तिथून सोड, आम्ही इथून सोडता. हा तू तिथून सोड, आम्ही इथून सोडता.
अरे ती 3.5 महिन्याची कुत्री,
अरे 3.5 महिन्याची आहे ती अजून.
मग आम्हाला कुठं सांगतो 3.5 मग?
मावशी पिल्ली आहे ती. तुझा झाला तो 2-3 वर्षाचा टोंगा झाला तो.
शू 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 बॉक्सर, हे बॉक्सर.
आहे
शू शू बॉक्सर.
ए गपरे.
तर काहीच फायनली अजून काही मेहंदीवाले आली नाही. ते दुसराच काम चालू होतं त्यांचा, आता काहीतरी चालू आहे दुसरा. त्यापेक्षा बरं जाऊन येऊ दिव्याला. मम्मीने मी चालू आहे भाजी आणायला. भाजी घेऊन येतो पहिला उद्यासाठी आणि 2-3 दिवसासाठी. तर चला दाखवतो आता दिवा मार्केट. पोचलं मस्त दिव्यामध्ये. भाजी बाजूलाच राहिली. पहिलं आम्ही आलोयच काय घ्यायला, फॉल वगैरे घ्यायला. हे बघा Sonam traders and matching centre. हे बघा फॉल, लेस वगैरे, रील सगळं काय भेटतं इथं, खास लेडीजसाठी. आता मम्मीला घेऊन आले. मम्मी आमची शिवते ब्लाऊज म्हणून घेऊन आलोय. मी का नेहमीच इथं येतो पण मी कधी ब्लॉग शूट नाही केला. तर बघूया आज बरं करून टाकू, तुम्हालाही माहीत पडेल. मुंब्रादेवी कॉलनीमध्ये आहे मी आता सध्या. बघू शकता नगरपालिका आले आता यांची कशी पळापळ सुरू झाली. हे बघा फायनली भाजी वगैरे घेऊन आलो. भाजी घेताना काही शूट नाही गेला, तिथं पलापल झाली सगळी. नगरपालिका रोडमध्ये बसतात ना म्हणून आम्ही मार्केटमध्ये गेलो, एवढी भाजी घेतली. आता पूर्ण तोंड धुतो आणि पुन्हा हॉस्पिटलमध्ये जायचं. तर ते mehandi वगैरे बाजूलाच राहिली, आता दाखवायची तुम्हाला. चला आता फ्रेश होतो आणि पुन्हा भेटतो. फायनली मस्तपैकी घेतलं हेल्मेट. तर जाऊ कलव्याला हॉस्पिटलला जायचं आहे. कलव्याला पण कुठं ते पण नाही माहिती, शिवाजी हॉस्पिटलच्या बाजूला, शिवाजीमध्ये पण नाही. पहिलं होते शिवाजीमध्ये, तिथून काहीतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. तर बघूया, दाखवायला भेटलं तर दाखवेन तुम्हाला कोणाला ॲडमिट केलं आणि काय कसं काय ते ते सांगणार ना मी, फक्त दाखवेन जर भेटलं तर दाखवेन. तर चला, पप्पा पण रेडीच आहे. आता काही पायलची mehandi, मानसीची आणि पायलची mehandi काही नंतर बघायला भेटेल तुम्हाला, शक्य नाही, नाही तर मग उद्या दाखवेन डायरेक्ट. आता मेहंदीवाले आले काढायला आणि तेवढा वेळ ना माझी. फायनली पोचलो हॉस्पिटलमध्ये कलवा. बघूया काय होतं. आतमध्ये शूट तर नाही करणार मी, कारण मला बरं नाही वाटत. मी मगाशी बोललो तुम्हाला करेल शूट, पण नको. जस्ट मस्तपैकी हॉस्पिटलमधून आलो, जेवण वगैरे केला. आता चालू आहे हनुमान मंदिराची इथे. उद्या आहे हनुमान जन्मोत्सव, बघूया काय चालू आहे तिथं तयारी वगैरे. कारण की मला काही आज जायलाच नाही भेटला. गेल्या वर्षीप्रमाणे आपण तयारी केली होती, मस्तपैकी पताका वगैरे बांधले होते. आता कोणी काय केले काहीच माहीत ना. तिथं जाऊ आणि तिथं तुम्हाला दाखवतो काय चालू आहे ते. गाईज पताका वगैरे बांधले पण कोणच नाही, मंदिर लॉक केले. आणि सकाळी ओपन आहे तर सकाळी तुम्हाला दाखवेन. आता चाललो पुन्हा एकदा मानसिंग यांच्या इथे. तर का तर मगाशी गेलो होतो मी हॉस्पिटलमधून आल्या आल्या, तर तिथं चालू होतं मस्त तिचा मेहंदीचा काढायला, पण मी काही शूट नाही केला, आता पण नाही केलं. मग उद्या दाखवीन तुम्हाला mehandi कशी काय ती. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. काढ काढ काढ, खरंच काढ, पूर्ण दोन्ही हातानं भरून काढ. नवरी तुझा हात दाखव फक्त, हात. हे नवरीचा हात आहे, असं पूर्ण ना दाखवू शकत. <laughs> भाभी तुझा हात दाखव, कसा पांढरा रंगले तुझा. तुला चांगलं गालाला लाव म्हणून, गाल पण रंगला असता. मला येतं काढता, पण मी नाही काढत, पहिला काढा तुम्ही. बघू शकता हनुमान जन्मोत्सवचा उपास, मस्त साबुदाण्याचं वडं गेल्याने बाई आज उपास केले बाईने, उद्या उपास सोडणार म्हणून हे सकाळचे खातं.
ए ए सकाळचे या तुम्ही बी.
तू खा पहिला, मग नंतर आम्ही खाऊ. अरे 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 जरा दाखव ना, चेहरा दाखव, तुझी mehandi कशी रंगले.
अजून रंगले आता.
मी चेहरा दाखवायला सांगले, mehandi रंगले कुठं तिनं दाखवायला सांगले.
बघ कशी लाल झाले.
हो मग एकदम चमकलं.
इसका मतलब समझे गया.
समझ गया दया, दया समझ गया.
तुम्ही पण करा ना, तुमची लाल झाली तर मग.
आमची काय लाल होल, आम्ही काढीतच ना.
मग हो मग
हमरे को गरज नहीं है.
ही कधी आली?
मी
हा?
संध्याकाळी
अरे मी इथंच आहो बा संध्याकाळ मी आत्ता गेलो फक्त जेवायला, मावशीचा फोन आलेला म्हणून.
इथं नाही आलो, खाली इथं नाही, खाली नाही आलो. जेवायला जाऊ दे. बोल बोल आता काहीतरी बोल.
आता काय बोलू मी? काय अरे काय
अरे अरे मला दे नाही.
काय अरे काय प्लेट तरी घ्यायची होती तुम्ही.
ए अच्छा ये मला वाटलं ते.
हा अरे किती कॅमेऱ्यावर बोट लावशील? हा तू काय करायला आली? तू तर पूर्ण दिसतो त्याच्यान. ते काय अंगठी आणि बांगड्या. काहीच बघू शकता. आता रात्रीचे वाजले 11:30. टायमिंग पण बघा आणि कोणत्या दिवसाचा ते पण बघा. 11 तारीख आजची. उद्या 12 तारखेला हनुमान जन्मोत्सव आहे आणि आमच्या इथं पापड्या पण आहेत. बघा असा हा झुंबर लावला. हे 3 एकराचं होतं, हे 2 इथं गेले आणि एक तिकडे गेला. अजूनही चालू आहे स्टेजचं काम चालू आहे. इकडे आहेत आपला बँजो पथक, त्यांच्यासाठी खास तो बनवला. आता गेल्या वर्षी डीजे इथंच लावलेला बाहेर. आणि इकडे आपला हल्दी समारंभ वगैरे होईल उद्या. काय आपला संगीत वगैरे काय ना, नॉर्मल आहे, नॉर्मल आम्ही संगीत वगैरे काय ठेवला ना. आता घेतला तुला मस्त ब्लॉग मध्ये, आता घरी गेल्यावर दाखव. <laughs> फायनली फक्त आता इकडे हे पॅक करायचं आहे आणि याच्यावर मस्तपैकी जे काही नेट येतं ना आपला तो टाकायचा आहे. इकडे खाली टाकायचा, इथं टाकायचा. ते उद्या काम करतील. आता चाललंय घरी. तर बघू शकता आता हा जो झुंबर आहे ना, ते झुंबरची तयार झालं. हा झुंबर रेडी झाला. आता उद्या जेव्हा लाईट लागेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल कसं काय.
हल्दीच्या जेवण म्हणा तुम्ही.
आता काहीच मी पण निघालो घरी मस्तपैकी. मंडपवाले सुद्धा चालले. आता उद्या सकाळी येतील, मग तेव्हा काम चालू करतील. कारण की ना आता 12 वाजले, 2च मिनटं राहिले, म्हणजे वाजलेच 12 मिनिट. त्याच्यामुळे आणि सकाळी येऊन मग तो काम पूर्ण होईल त्यांचा. लाईटी वगैरे काही अजून लावायच्या बाकी आहेत, त्या पण लावायला लागतील, त्या पण उद्या पूर्ण करतील ते. म्हणजे उद्याच पापड्या आहेत बघायला तुम्हाला भेटतीलच. सकाळी तांदूळ धुणार आहेत ते पण तुम्हाला दाखवेन मस्तपैकी. आणि हनुमान जन्मोत्सवाचा भाग तो ब्लॉग सेपरेट बनवेल आणि पालखी लवकर काढणार आहोत. आणि आमच्या गावामध्ये 3 लग्न आहेत, 2 मुलींचे आणि 1 मुलाचा.
त्यामुळे त्यासाठी पालखी 4 वाजता काढणार आहे, 4 ते 6 दरम्यान. मग 6 आणि 8 7 ते 8 वाजेपर्यंत काहीतरी महाप्रसादाची वेळ आहे. 8 नंतर मग सगळी जेवढी पण गावातली मंडळी आहे पालखीला येणार आहे प्रत्येक कुटुंबांची, ती मग इथं 3 लग्नामध्ये डिवाइड होतील प्रत्येक कुटुंबदार प्रमाणे. तर चला मस्तपैकी घरामध्ये पोहोचले, बघू कार्तिक आला की नाही. आता काही गावामध्ये जत्रा पण चालू आहे हनुमान जन्मोत्सवाच्या. आता खार्डी गावात 5 दिवस जत्रा ठेवलेली आहे, आपल्याच बाजूच्या गावात आहे. तर जाऊन जा जर कोणाला जायचं असेल जत्रेला. उद्यापासून जत्रा चालू होणार आहे तर 15 तारखेपर्यंत, 12 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत. तर काही मस्तपैकी आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.